कळत नाही तर कुणाला काय नको नि हवं, कळत नाही तर कुणाला काय नको नि हवं, आम्ही ओझ्याची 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 गाढवं. सदा खालती माना आमच्या पाठीवरती गोणी, आठवून गेलं कधीच आमच्या डोळ्यामधलं पाणी. बधीर अंगा सर्व सारखं उब आणखी हिव, आम्ही ओझ्याची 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 गाढव. गळ्यात घाला हार आमच्या किंवा पत्थर मारा, गळ्यात घाला हार आमच्या किंवा पत्थर मारा, प्रिय वाटतो जबड्यामधला दो घटकांचा चारा. मिळेल ती ती वाट चालणे नशे तुझ्या अनुभव, आम्ही ओझ्याची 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 गाढव. पायाखाली शतजन्माची वाळू आमच्या आहे, पायाखाली शतजन्माची वाळू आमच्या आहे, मुक्कामाचे ठिकाण तरीही सदैव दूरच राहे. मूर्ख बुबुळा पुढे लकाके मृगजय हे नवनव, आम्ही ओझ्याची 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 गाढव. धन्यवाद.
अनुप्रास अलंकार.
जयंती साधारण 1995 सालापर्यंत राम जन्मभूमीचा प्रश्न फार ज्वलंत झाला होता आणि त्यावेळेस असा प्रश्न पडला की देव आहे की नाही. त्याच्यावर एक मला सुचलेली कविता आहे, देव आहे की नाही देवालाही ठाऊक नसावं कदाचित, देव आहे की नाही देवालाही ठाऊक नसावं कदाचित, देवासारखी माणसं मात्र अस्तित्वात होती आहे.
होती आहे.
देवांची संख्या म्हणे 33 कोटी, देवांची संख्या म्हणे 33 कोटी, पूर्वीही आताही. देव एक आहे असं म्हणणं मागं पडत चाललंय, उलट देव एकही नाही असंच बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. मानव दानव तिकडे झुकत चाललाय झुकत चाललाय. अशा या युगात देव आहे म्हणायची छाती होत नाही. देवासाठी मात्र रोज इथे एकमेकांची डोकी फुटतायत. मानवाने देवाला चार भिंतीत कोंडून ठेवलंय हक्कासाठी, तिथे मात्र त्याचा कोंडमारा होतोय, विश्वरूप खोजं होतंय. म्हणूनच देव आहे की नाही देवालाही ठाऊक नसावं कदाचित. धन्यवाद. थोडंसं मगापासून मी ऐकत आलोय की आम्ही हे दुसरे दुर्ग साहित्य संमेलन आणि मग हे साहित्य म्हणजे काय असा प्रश्न पहिला उपस्थित झाला. जयंत जे आहेत इथं, पवार सर आहेत. आम्ही 1996ला इंद्रधनु साहित्य संमेलन भरवलं होतं आणि त्या इंद्रधनुमध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता कोणीतरी आमच्या वक्त्यांनी की साहित्य म्हणजे काय भानगड आहे. त्यावेळेस मी उत्तर दिलेलं मला आठवलं आत्ता एकदम की कथा, कादंबरी आणि कविता यांचं एक एक गड काबीज करताना व्यक्ती, समाज आणि मन याचं भान राहत नसलेली ही भानगड आहे आणि अशी भानगड आम्ही नेहमी करीत असतो. आणि हे आम्ही सगळे साहित्याची भानगड करणारे भानगडबाज लोक आहोत. दुसरे एक सविताताईंची कविता ऐकत असताना मला आणखीन एक कविता आठवली की जा ना जरा ढगाड, आम्हाला थोडी दुधात साखर घालायची आहे. त्यानंतर एक मला ते मी वकील असल्यामुळे एक दोन लाईन सुचल्या, मग तारुण्याचे स्वप्न गुलाबी पडले, हातून काही गुन्हे मखमली घडले.
तर असं हे 95 नंतर मी पुण्याला गेलो शिकायला. हॉस्टेलला एक वरिष्ठ कवी होते वैद्य म्हणून, तर त्यांनी वयस्कर होते, काका जसे वयस्कर त्यावेळेस कॉलेजला असल्याने एकदा त्यांच्यासोबत गीतकार सुधीर मोघे आणि वैद्य हे दोघांची खाजगी मिटिंग त्यांच्या रूममध्ये चालली होती. आणि त्यांनी मला दुपारी एकदम बोलवलं, अहो हे कोण आलेत पहा ना. आता मी त्यांना काय ओळखत नव्हतो कोण आहेत, म्हणजे गीतकार सुधीर मोघे. त्यावेळेस मला कळलं की हे कोणतरी मोठे कवी गीतकार आहेत. मग ते चर्चेतनं वैद्यांनी जी कविता मांडली की कविता कशी कागदावर बाहेर पडते, तर त्यांनी म्हणले गोडसे कसं असतं, हा शुभ्र कागद आहे आणि शुभ्र कागदावर कविता येते कशी. हा कागद होता ढवल ढगासम कोना, त्यामध्ये उतरला निळा भोर हा मेना, पांगले दूर मग बोटांचे हे भोई, आणि अंग आपुले सुपीत बसली शाई. तेव्हाच मला आठवलं.